नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, हे बायर कंपनीचं कॉन्फिडोर सुपर हे नवीन पॅकिंगमध्ये बायरने यावर्षी बाजारात आणलं आहे. याच्या अगोदर पॅकिंग सर्वांना माहीत आहे. हे याच्यामध्ये इमिडाक्लोप्राईड 30.5% SC formulation आहे, लिक्विड स्वरूपात आहे. याचा वापर आपण कपाशी, सोयाबीन किंवा भाजीपाला व फळवर्गीय पिकासाठी आपण मावा, तुडतुडा, पांढरी माशी, फुलकिडे सर्व रसशोषक किडीसाठी याचा वापर आपण करू शकतो. याचा वापर 15 लिटर पंपाला 10 ते 12 ml याप्रमाणे आपण याचा वापर करू शकता. एकदम जबरदस्त कीटकनाशक आहे. बऱ्यापैकी शेतकरी बंधू याचा यूज करत आले आहेत आणि करत पण आहेत. आपल्यापैकी कोणी जर वापरला असेल त्याचे रिझल्ट कसे आहेत आम्हाला पण नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. शेतकरी मित्रांनो, फवारणी करता वेळेस आपण स्वतःची काळजी घेतलीच पाहिजे, त्यासोबत पिकाचीही काळजी घेतली पाहिजे, कारण पीक आपलं तर जिम्मेदारी सुद्धा आपलीच असली पाहिजे. त्यामुळं काळजी घ्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.